अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेच्या वतीने अहमदनगरमधील तपोवन रोड येथील बालघर प्रकल्प या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. समाजात वावरत असताना सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण असणं गरजेचं आहे. गरजूवंतांना मदतीच्या भावनेने आधार देण्याचं काम आपल्या सर्वांना करायचंय, म्हणून सकारात्मक विचारातून चांगलं काम उभं राहत असतं. बालघर प्रकल्प येथील गरजूवंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा, जेणेकरून उद्याची युवा पिढी चांगली निर्माण होईल. आपले सण, उत्सव, वाढदिवस साजरे करत असताना सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवून सामाजिक बांधिलकी जोपासावी, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. अहमदनगर शहरातील तपोवन रोड बालघर प्रकल्प या ठिकाणी अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष संतोष लांडे, कामगार प्रतिनिधी दादासाहेब सुद्रिक, लक्ष्मण तोडमल, अजिनाथ शेवाळे, संतोष भिंगारदिवे, सुरेश साळवे, बाळकृष्ण शिंदे, अरुण घोलप, चंद्रकांत शेटे, अमित मिसाळ, संतोष गिरंगे, बापू गवते, दिनेश मरकड, पांडुरंग कराडे, दर्शन तोडमल, विशाल देवकाते, मेघराज सुद्रिक, योगेश घाडगे, युवराज गुंड आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना कामगार प्रतिनिधी दादासाहेब सुद्रिक म्हणाले की तपोवन रोड बालघर प्रकल्प येथील विद्यार्थ्यांमध्ये आमदार संग्राम जगताप यांचा वाढदिवस यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तर यावेळी गरजूवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करत मिष्टान्न भोजन देण्यात आलं. माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या माध्यमातून अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेची स्थापना करण्यात आली असून आता अध्यक्ष संतोष लांडे यांच्या नेतृत्वाखाली काम केलं जात आहे आणि कामगारांचे प्रश्न मार्गी लावले जात आहेत, असं ते म्हणाले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.